नमस्कार, sangita dhole kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण बनवणार आहोत ज्वारीची आणि तांदळाची चकली. चकली बनवायला तर इतकी सोपी आहे. मी आजच्या रेसिपीमध्ये सांगितल्याप्रमाणे जर बनवलात ना तर ही चकली बिघडण्याचा तर अजिबात चान्स नाही. अगदी नवशिकेसुद्धा सहज आणि अगदी परफेक्ट बनवू शकाल, इतकी सोपी आहे. चवीला तर काय अप्रतिम लागते, खूपच मस्त. सहज घरात असलेल्या साहित्यामध्ये ही चकली बनवता येते. खूप जास्त आपल्याला भाजणी वगैरे करायची गरज नाही आणि चवीला सुद्धा अगदी भाजणीची जशी चकली असते ना तशीच लागते. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर माझ्या चॅनलच्या खालीच एक सबस्क्राईबचं बटन दिसतंय, त्याला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब झाल्याच्या नंतर तिथेच एक बेल आयकॉनचं बटन सुद्धा बटन दिसतंय, त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. ते आपण पिठे घेतलेले आहेत. सुरुवातीला इथे बघा, हे दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं आहे. दोन वाट्या ज्वारीच्या पिठासाठी एक वाटी तांदळाचं पीठ आणि त्यासोबतच ही अर्धी वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आणि हे सगळे पीठ मी चाळून घेतलेत. प्रमाण जर म्हणाल तुम्ही तर कुठलीही वाटीनं तुम्ही घेऊ शकता. मी या वाटीने घेतलेलं आहे. या वाटीने हे दोन वाट्या ज्वारीचं पीठ आहे आणि याच वाटीने हे अर्धी वाटी बेसनचं पीठ आहे. दोन चम्मच लाल तिखट आहे हा हा एक चम्मच ओवा घेतलेला आहे. मीठ चवीनुसार घ्यायचे आहे तुम्हाला, चवीनुसार घेऊया. हळद मी इथं अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे. तिळ दोन चम्मच घेतलेत, एक चम्मच ओवा तर दोन चम्मच तिळ. त्यासोबतच मी इथे घेतलेलं आहे दोन चम्मच धने पावडर. याला भाजून धन्याला बारीक करून घेतलं मिक्सीवरून. आणि जिरे दीड चम्मच जिरे घेतलेले आहेत, याला सुद्धा मी भाजून अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. त्यासोबतच आपल्याला लागणार आहे तेल. तेल मी इथे दोन चम्मच घेतलेलं आहे. आता मी मोठी प्लेट घेतली, त्यामध्ये पीठ काढून घेते. हे सगळे पीठ आपण चाळून घेतलेले आहे. ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ आणि बेसनचं पीठ टाकलं आहे. आता हे सगळे पीठ एकत्र असं मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने मिक्स झाले का त्यानंतर मी इथे जाड बुडाची कढई गॅसवर ठेवलेली. गरम झालं का त्यामध्ये ज्या वाटीने आपण पिठं मोजून घेतले त्याच वाटीने दीड पट पाणी मी इथे टाकून घेतलेलं आहे. ही ती अगोदरची एक वाटी आणि ही अर्धी वाटी. जर पाणी पुन्हा लागलं तर आपण गरम करून किंवा कोमट पाणी जेव्हा कणिक मळतो तेव्हा टाकून घेऊया. बघा पाणी इथे गरम झालेलं आहे. या पाण्याला उकळी आली का त्यामध्ये इथे मी दोन चम्मच सुरुवातीला तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामुळे चकल्या एकदम खुसखुशीत आणि चांगल्या होतात. दो ओवा, लाल तिखट उकळलेल्या पाण्यात टाकून घ्यायचं. धणे पावडर अशा पद्धतीने टाकून घेते मी. जिरे पावडर आणि तिळं तिळं पण मी इथे सुरुवातीलाच टाकले, शेवटी टाकलं तरी टाक चालतं. आता त्यानंतर हळद, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. जर कमी पडलं तर पुन्हा त्यामध्ये टाकून घेऊया. आता सर्वात शेवटी टाकूया पीठ. पीठ टाकताना पीठ थोडं थोडं टाकायचं आहे. थोडं थोडं टाकत एका हाताने हलवून घ्या, किंवा जर एकदाच पीठ तुम्ही टाकून घेतलं आणि नंतर हलवलं तरी पण चालते. मी इथे सुरुवातीला सगळं पीठ एकदाच टाकून घेतलेलं आहे. आता याला चम्मचच्या साहाय्याने असं त्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने मिक्स करून घेऊया. सगळं पीठ त्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे खालीवर करून घ्यायचं. म्हणजे सगळं पीठ त्या गरम पाण्यामध्ये जर गेलं ना तर ते आपण जेव्हा ही चकली बनवतो ना तेव्हा ती चकली एकदम मस्त अशी होते. आता मी सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बघा तुम्ही अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि आता ह्यावर झाकण ठेवून ते पाच ते दहा मिनिट असंच ठेवून देऊया. बघूयात, झाकण काढून घेऊया. बघा इथे पीठ असं मस्त फुलून येतं, ते मिक्स करून बघूया. बघा घट्टसर झालेलं आहे. आता ह्याला थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजेच फोडून घ्यायचं. जर घट्ट बसलेलं असेल तर ह्याला फोडून घ्यायचं आणि एक आता त्यानंतर मोठी प्लेट घेऊया आणि त्यामध्ये गरम आहे तोपर्यंतच काढून घ्यायचं आहे. बघा थोडंसं घट्टसर झालेलं आहे. अशा पद्धतीने मी थोड्या मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्या, म्हणजे आपल्याला मळायला सोपं जाईल. सगळं पीठ काढून घेतलेलं आहे मी. आता सुरुवातीला ह्याला हातानं जर आपण मळून घ्यायचं म्हटलं तर ते हाताला चटके बसतात, म्हणून कुठलंही एखादं भांडं घ्या. मी इथे तांब्या घेतला आहे आणि अशा पद्धतीने त्याला थोडंसं गरम आहे तोपर्यंत स्मॅश करून घ्यायचं. बघा इथे पीठ थोडंसं कोरडं झालेलं दिसत आहे, म्हणजे आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी लागणार आहे. त्यानंतर मी कोमट पाणी करून घेतलेलं आहे, अर्ध्या वाटीच्या वर पाणी घेतलेलं आहे. बघा आता हे टाकून घ्यायचं. आता इथं जास्तच कोरडं आहे म्हणून मी एकदाच टाकून घेतलं. हवं तर तुम्ही थोडं थोडं टाकून घेऊन अशा पद्धतीने मिक्स करून घेऊ शकता. बघा आता थोडंसं थंड हाताला जर सोसवत असेल तर हातानेच हे कणिक मळून घेऊया. बघा मस्त एकदम छान असा याचा गोळा तयार झालेला आहे. तरी पण याला व्यवस्थित मळून घ्यायचं, म्हणजे आपण जेव्हा चकली बनवतो तेव्हा ती तुटणार नाही. आणि खूप जास्त पातळ पण करायचं नाही. पातळ जर केलं तर चकलीवर असे जसे काटेवरती दिसतात तसे दिसणार नाहीत आणि तेलसुद्धा ती खूप जास्त चकली पिते, म्हणून ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण पण अगदी बरोबरच पाहिजे. एकदम कमी झालं तर चकली होणारच नाही, तुटूनच पडतील ती. इथे मी टोटल दोन वाट्या पाणी वापरलेलं आहे. तेवढ्यामध्ये हे पीठ बघा तुम्ही एकदम परफेक्ट बनवून तयार झालेलं आहे.
पीठ मळून घेताना थोडंसं व्यवस्थित मळून घ्यायचं, थोडं दाबून दाबून, म्हणजे चकली अजिबात बनवताना तुटत नाही. आणि हा जो गोळा एकदम व्यवस्थित झाला पाहिजे. दोन्ही हाताने व्यवस्थित तुम्ही हे पीठ असं मळून घ्या. गरम आहे तोपर्यंतच आपल्याला प्रक्रिया करून घ्यायची आहे. आता इथे मी चकली बनवण्याचा साचा घेतलेला आहे. अशा पद्धतीचा माझ्याकडे अवेलेबल होता, त्यामुळे मी हाच घेतला आहे. तुमच्याकडे जर वेगळ्या पद्धतीचा असेल तर तो घ्या. सुरुवातीला त्याला तेल लावून घ्यायचं साच्याला आतमधून आणि त्यानंतर हे आपण जे कणिक मळून घेतलेली आहे चकलीची ते त्याच्यामध्ये थोडीशी टाकून घ्या आणि हा जो आपला चकलीचा साचा आहे तो बंद करून घ्यायचा. हा पण चकलीचा साचा थोडा अवघड वाटतो, जो फिरवून बनवतो तो सोपा असतो. आता मी इथे पेपर घेतला आहे, त्याच्यावरती चकली बनवते. बघा अशा पद्धतीने राऊंड राऊंड थोडं फिरवून घ्यायची. फार जास्त पण तुटत नाही, तुटत असेल तर पुन्हा कणिक थोडंसं छान असं मळून घ्यायचं, थोडंसं दाबून, म्हणजे चकली तुटल्या नाही जाणार. बघा इथे चकली एकदम मस्त झाली. त्याच्यावरती काटेसुद्धा तुम्ही बघू शकता, एकदम छान असे काटे दिसत आहेत. म्हणजे आपलं हे पीठ जे होतं ते अगदी परफेक्ट झाले. तर अशाच पद्धतीने मी अर्ध्या चकल्या इथे बनवून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही एकसारख्या झालेल्या आहेत. एकदाच सगळ्या बनवून न ठेवता आता एवढ्या तळून घेऊया. आता इथे कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं का त्यामध्ये आपण चकल्या तळून घेऊया. तेल खूप जास्त पण गरम करून घेऊ नका, मिडियमच गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये चकल्या टाकायच्या. खूप जास्त जर तुम्ही तेल गरम करून घेतलं तर ते चकल्या करपतात. अशा पद्धतीने मी जेवढ्या तेलामध्ये बसतायत तेवढ्या चकल्या सुरुवातीला टाकून घेतलेल्या आहेत. आता ह्या चकल्या तळताना लगेच ह्या चकल्या तेलामध्ये टाकल्या टाकल्या ह्याला हलवायचं नाही, नाहीतर ते तेलामध्ये निसटतात. थोड्याशा एका बाजूनं मीडियमच आचेवर तळू द्यायच्या आणि त्यानंतरच त्याला आपण असं दुसऱ्या बाजूनं पलटी करून घ्यायचं. लगेच घेतलात तुम्ही तर ते तुटू शकतात. बघा इथं अशा पद्धतीने बघा दोन्हीही बाजू आता इथे एक बाजू तळली, आता दुसऱ्या बाजूने मी पलटी करून घेत आहे. अशा पद्धतीने घ्यायच्या, म्हणजे ते काय होतात, एक बाजू जर व्यवस्थित तळली का दुसऱ्या बाजूने जर पलटी केली तर अजिबात तुटत नाहीत. आणि सुरुवातीला जर तुम्ही पलटी केलात तर लगेच त्याचे तुकडे पडतात. त्यामुळे ही एक टिप्स आहे चकल्या तळून घेण्याच्या. बघा मस्त अशा तळलेल्या आहेत. खूप जास्त पण काळसर तळून घ्यायच्या नाहीत, थोड्याशा तळल्या की काढून घ्यायच्या. त्यानंतर पुन्हा त्या काढल्या तरी पण त्याची प्रोसेस सुरूच राहते. आता इथे मी एक कागद घेतला आहे, त्याच्यावरती काढून घेतलेले आहेत. आता इथे दुसरी बॅच मी तळायला घेत आहे. तेल ऑलरेडीच गरम असल्यामुळे फक्त आपल्याला मीडियम आचेवरच तळून घ्यायच्या चकल्या. इथे टाकून घेतल्या. बघा दुसरी बॅच तळायला घेतली का ते लगेच तळतात, जास्त वेळ पण लागत नाही. आता ह्याला पलटी करून घेऊया. एक बाजू मस्त अशी तळली का दुसऱ्या बाजूनं पलटी करून घ्यायचं. खूप जास्त पण आता ह्याला पण तळून घ्यायचं नाही, कारण हे बाहेर जरी काढल्या तरी पण ह्या तळतच राहणार आहेत. बघा एकदम छान होतात, काढून घेऊया. बघा छान तळले आहेत, खूप जास्त पण ह्याला डार्क कलर आलेला नाही. आता अशाच पद्धतीने मी बाकीच्या चकल्या पण इथे तळून घेते. जे सुरुवातीला आपण अर्ध्या बनवून घेतल्यात त्या तळून घेते आणि त्यानंतर सगळ्या मी आता इथे एकदाच तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही एकसारख्याच आकार आणि दिसायला पण काय मस्त दिसतात, कलर खूपच छान झालेल्या आहेत. ह्या ज्वारीची आणि तांदळाची चकली बनवायला तर इतकी सोपी आहे ना, चवीला तर अगदी अप्रतिम लागते, खूपच छान. तुम्हाला दाखवते बघा, दिसायला तर काय मस्त दिसते, एकदम चकलीच्या वरी काटे आलेले, त्यासोबतच तिळं, त्याच्यामध्ये ओवा, खूप मस्त अशी दिसते ती. बघा तुम्हाला एकदम खुसखुशीत चकली बनवून तयार होते, एकदम कुरकुरीत. वा, तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि माझ्या रेसिपीला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंटसुद्धा करा.